नमस्कार मित्रांनो, तुम्ही कधी विचार केला आहे का की ओम नमः शिवाय या महाशक्तिशाली मंत्राचा 1 लाख जप केल्याने काय चमत्कार होऊ शकतात? आजच्या या व्हिडिओमध्ये आपण याच विषयावर सखोल चर्चा करणार आहोत. ज्यांनी हे जप साध्य केले त्यांचे अनुभव काय आहे आणि तुम्हीही हा जप केल्यास कोणत्या सिद्धी प्राप्त करू शकता त्याची संपूर्ण माहिती तुम्हाला या व्हिडिओत मिळेल. त्यामुळे शेवटपर्यंत पहा आणि शिवकृपा कशी मिळवायची ते जाणून घ्या. ओम नमः शिवाय मंत्राचा महिमा. ओम नमः शिवाय हा पंचाक्षरी मंत्र म्हणून ओळखला जातो. हे भगवान शिवांना समर्पित असून हा जप केल्याने मानसिक, शारीरिक आणि आध्यात्मिक उन्नती साधता येते. योगशास्त्र आणि तंत्रशास्त्रात या मंत्राला अतिशय प्रभावी मानले गेले आहे. जेव्हा आपण हा मंत्र सतत जपत राहतो, विशेषतः 1 लाख वेळा, तेव्हा तो मंत्र आपल्या चेतनेमध्ये खोलवर रुजतो आणि आपले आयुष्य आमूलाग्र बदलण्याची क्षमता निर्माण करतो. 1 लाख जपाने मिळणाऱ्या सिद्धी, मंत्रसिद्धी आणि आत्मशुद्धी. 1 लाख जप पूर्ण केल्यावर तुम्हाला मंत्रसिद्धी प्राप्त होते. म्हणजेच हा मंत्र तुमच्या मनात खोलवर रुजतो आणि प्रत्येक जपासह तो अधिक शक्तिशाली होतो. यामुळे तुमचे चित्त शुद्ध होते, नकारात्मक विचार नष्ट होतात आणि तुम्ही एका उच्च आध्यात्मिक पातळीवर पोहोचता. इच्छाशक्ती आणि मनःशक्ती प्रबळ होते. या जपामुळे तुमच्या इच्छाशक्तीमध्ये जबरदस्त वाढ होते. तुमचा आत्मविश्वास प्रबळ होतो आणि तुम्ही जे काही ठरवाल ते सहज शक्य होते. तुमच्या मनातील इच्छा पूर्ण होण्याची शक्यता वाढते. कुंडलिनी शक्ती जागृत होण्याची शक्यता. ओम नमः शिवाय हा मंत्र आपल्या शरीरातील चक्रांना जागृत करतो. विशेषतः जेव्हा हा मंत्र 1 लाख वेळा जपला जातो तेव्हा मूलाधार चक्र सक्रिय होऊन कुंडलिनी शक्ती जागृत होण्याची शक्यता असते. ही शक्ती जागृत झाल्यावर तुमच्या आयुष्यात अनेक अद्भुत बदल घडतात. नकारात्मक शक्तींचा नाश आणि संरक्षण. हा मंत्र तुमच्या भोवती एक अदृश्य ऊर्जा कवच निर्माण करतो. त्यामुळे कोणत्याही प्रकारच्या नकारात्मक ऊर्जांचा, दृष्टदोषाचा किंवा वाईट शक्तींचा परिणाम तुमच्यावर होत नाही. कर्मनिर्मूलन आणि चांगल्या संधींचा लाभ. भगवान शिवांना महाकाल असेही म्हणतात, म्हणजेच ते काळाच्या पलीकडे आहे.
त्यामुळे त्यांच्या मंत्राचा जप केल्याने तुमच्या पूर्वसंचित कर्मांचा नाश होतो आणि जीवनात नवी ऊर्जा व सकारात्मक संधी निर्माण होतात. मानसिक शांती आणि ध्यान साधनेत प्रगती. जर तुम्हाला ध्यान करणे कठीण वाटत असेल तर 1 लाख जप केल्यानंतर तुमच्या मनात स्थैर्य येईल आणि ध्यान साधनेत उत्तम प्रगती करता येईल. आरोग्य सुधारते आणि दीर्घायुष्य मिळते. शास्त्रांनुसार ओम नमः शिवाय मंत्राचा उच्चार केल्याने शरीरातील पेशींमध्ये सकारात्मक कंपन निर्माण होतात. यामुळे शरीर निरोगी राहते, रोगप्रतिकारक शक्ती वाढते आणि दीर्घायुष्य लाभते. श्रीमंती आणि समृद्धी प्राप्त होणे. जेव्हा तुमचे कर्म शुद्ध होते आणि सकारात्मक ऊर्जा वाढते, तेव्हा जीवनात आर्थिक प्रगती आणि समृद्धी आपोआप येते. हा मंत्र जपल्याने शिवकृपेने धनप्राप्तीचे मार्ग मोकळे होतात. 1 लाख जप कसा करावा? सर्वोत्तम पद्धत. 1 लाख जप पूर्ण करण्यासाठी सातत्य, श्रद्धा आणि नियम आवश्यक आहेत. येथे काही महत्त्वाचे नियम दिले आहेत. 1. नित्यनियमाने जप करा. दिवसाला किमान 108 माळा जप केल्यास तुम्ही काही महिन्यात 1 लाखाचा टप्पा गाठू शकता. 2. ब्रह्ममुहूर्तात जप अधिक प्रभावी. पहाटे 4 ते 6 वाजताच्या दरम्यान मंत्रजप केल्यास सर्वोत्तम फायदे मिळतात. 3. शुद्धता आणि सात्विक आहार. जप दरम्यान सात्विक आहार आणि विचार ठेवल्यास अधिक लवकर सिद्धी मिळतात. 4. ध्यानासोबत मंत्रजप. मंत्रजप करताना ध्यान केल्यास कुंडलिनी जागृतीस मदत होते. 5. शिवलिंगासमोर जप केल्यास अधिक प्रभाव. जर शक्य असेल तर शिवलिंगासमोर किंवा महादेवाच्या मूर्तीसमोर बसून जप करा. अनुभवी साधकांचे अनुभव आणि प्रेरणादायी कथा. संपूर्ण जगभरात हजारो साधकांनी ओम नमः शिवायचा 1 लाख जप करून चमत्कारिक अनुभव घेतले आहेत. काहींना अचानक अडथळ्यांवर मात करण्याची प्रेरणा मिळाली, काहींना आर्थिक स्थितीत सुधारणा झाली, तर काहींना शिवस्वरूप दर्शनाचा अनुभव मिळाला. एका साधकाच्या अनुभवानुसार त्यांनी हा मंत्र 1 लाख वेळा जपल्यानंतर आयुष्यातील सर्व संकटे दूर झाली आणि त्यांनी जीवनात मोठे यश मिळवले. मित्रांनो, ओम नमः शिवाय हा मंत्र फक्त शब्दांचा समूह नाही, तर तो अनंत ऊर्जा आणि कृपेचा स्रोत आहे. जर तुम्ही हा मंत्र मनापासून 1 लाख वेळा जपलात तर नक्कीच तुमच्या जीवनात विलक्षण सकारात्मक बदल होतील. तुम्हीही हा जप करण्यास तयार आहात का? तुम्हाला हा विषय कसा वाटला? कमेंटमध्ये नक्की कळवा आणि हा व्हिडिओ तुमच्या मित्रांना शेअर करा. हर हर महादेव.